मंडळी, कमळी या मालिकेचा पाच डिसेंबरचा भाग बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. तर सुरू करूया आजचा भाग. जी अनिका असते ती तिच्या मैत्रिणीसोबत कॅन्टीनमध्ये बसलेली असते. त्यांच्यासोबत ती काहीतरी खात असते आणि तेवढ्यात ती त्यांना सांगते की ग्रॅनी आजीने खूप मोठा आता प्लॅन केलेला आहे आणि तो प्लॅन आता सक्सेसफुल झालेला आहे आणि त्या प्लॅनच्यामुळेच आता माझं लग्न जे आहे ते ऋषी सरांसोबत होणार आहे. त्यावर मैत्रिणी म्हणतात, काय, हे खरंच शक्य आहे का? तर अनिका म्हणते, हो, माझ्या ग्रॅनी आजीमुळेच हे सगळं झालेलं आहे. She is so great woman, अशी अनिका एकदम कॉन्फिडन्सने त्यांच्यासमोर बोलते. ते बोलल्यानंतर हे पाठीमागून जो आहे ते बंड्या ऐकत असतो. अनिका मात्र खूपच खुश होत असते. अनिका म्हणते, ग्रॅनी आजीनी असा डाव खेळलाय ना की नयनतारा आंटी आता खूपच घाबरलेली आहे आणि आता ती काहीच करू शकत नाहीये. त्या डावामुळे आता तिला पायाशी येणं भागच आहे, अशी अनिका सगळ्यांना सांगत असते. आता बघाच तुम्ही, माझं आणि ग्रॅनी आजीचं नयनतारा आंटीला ऐकावंच लागणार आणि ते ऐकल्याशिवाय त्यांना काही आता बरं वाटणार नाही. शेवटी माझ्या ग्रॅनी आजीने त्यांना चांगलंच कवेत घेतलेलं आहे, अशी अनिका तिच्या मैत्रिणींना एकदम कॉन्फिडन्समध्ये येऊन अशी चुटकी मारून सांगत असते. पण हे सगळं बंड्या पाठीमागून ऐकत असतो. बंड्याला ह्याचं फार वाईट वाटत असतं. बंड्या मनातल्या मनात विचार करतो, हे कसं बरं शक्य आहे? ऋषी सरांनी अचानक लग्नाचा निर्णय कसा काय घेतला आणि या लग्नाला त्यांनी कसा काय होकार दिला, असा तो विचार करत असतो. तर आता इकडे सीन सुरू होतो. नयनतारा आणि आजी दोघी जणी सुद्धा सोफ्यावर बसलेल्या असतात. आजी नयनताराला विचारते, नयनतारा तुला मी एक गोष्ट विचारू का? नयनतारा म्हणते, हो विचारा ना. त्यावर आजी म्हणते, नयनतारा तू असा हा डिसिजन कसा काय घेतलास बरं? त्यावर नयनतारा म्हणते, मी हा निर्णय ऋषीच्या हिताचं बघूनच घेतलेला आहे. आजी म्हणते, नयनतारा मला खरं खरं सांग, तू हे सगळं तुझ्या मनापासून करतेस ना? ह्यामध्ये तुझ्या मनाचा हिरमोड झालेला मला वाटत आहे, कारण तुझा चेहरा खूप पडलेला आहे. नयनतारा सर्व काही चेहरा लपवत म्हणते की नाही, मी हा निर्णय मनापासून घेतलेला आहे, ह्यातच ऋषीचं भलं आहे, असे नयनतारा आजीला सांगत असते. आजी म्हणते, मला मात्र हे पटत नाही नयनतारा, तू जे बोलतेस ते मला उगाच वरचं वरचं वाटत आहे, तुझ्या मनात काहीतरी वेगळंच आहे, तू मला खरं सांगशील का? अशी आजी नयनताराला बोलत असते. पण नयनतारा म्हणते, असं काही नाही आहे, ॲक्च्युली मला खरंच अनिका आणि ऋषीचं लग्न करायचं आहे, म्हणूनच मी हा निर्णय घेतलेला आहे. आजी म्हणते की तू हा निर्णय घ्यायच्या आधी ऋषीला सुद्धा विचारलं नाहीस. त्यावर नयनतारा म्हणते, त्याच्या भल्याचाच विचार करत आहे मी आणि ऋषीला सुद्धा ही गोष्ट माहीत आहे की मी जे करेन ते त्याच्या भल्यासाठीच आहे, त्यामुळे तो या गोष्टीला नाही म्हणणार नाही, म्हणूनच मी हा निर्णय घेतलेला आहे, जेणेकरून अ- अनिका आणि ऋषी या दोघांचं लग्न व्हावं, अशी नयनतारा आजीला उत्तर देते. आजी मात्र अजून कन्फ्युजच असते, तिला कळत नसतं की नयनतारा नक्की खरं बोलतंय की खोटं बोलत आहे, की तिच्या मनात अजून काहीतरी दडलेलं आहे ते.
आजी म्हणते, नयनतारा, ते कॉलेजचं जे प्रकरण झालं ना, त्या प्रकरणापासून तू तर त्या अनिकाचं तोंडही पाहत नव्हतीस, हे तर मला नक्की माहीत आहे. मग आता असं काय झालं की ज्यामुळे तुला अनिकाचं लग्न ऋषीसोबत लावून द्यायला लागतंय, अशी आजी नयनताराला प्रश्न करते. पण नयनतारा मात्र शांत असते. आजी म्हणते, काही तुझ्या मनात असेल ना तर सांग, कारण इतकी नावडती मुलगी आणि तिच्यासोबत इतकी नावडती मुलगी असून सुद्धाही तू तुझ्या मुलासोबत तिचं लग्न लावून देतेस, तुझी सून म्हणून तू तिला कबूल करतेस नयनतारा, तर मला नक्की काही रिझन असेल ते प्लीज सांग, अशा आजी नयनतारा बोलत असतात. नयनतारा मात्र एकदम शांत असते, ती काहीच रिप्लाय देत नसते. आता इकडे कमळी आणि ऋषी सरांचा सीन सुरू होतो. कमळी हातात पुस्तकं घेऊन ऋषी सरांना भेटते. ऋषीच्याही हातात पुस्तकं असतात. ती म्हणते, ऋषी सर कसे आहात? ऋषी म्हणतो, छान आहे, तुझं कसं चाललंय अभ्यास? कमळी म्हणते, छान अभ्यास चाललाय. ऋषी म्हणतो, स्पर्धा परीक्षेची तयारी कुठपर्यंत आली? मग कमळी स्पर्धा परीक्षेची तयारी खूप उत्तम चाललेली आहे असं त्याला उत्तर देते. कमळी मग बोलायला सुरुवात करते. बोलता बोलता ती ऋषीला विचारते, मला एक न्यूज समजलेली आहे. ऋषी म्हणतो, काय? कमळी लगेच म्हणते, सर लग तुमच्या लग्नाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. असं बोलल्यावर ऋषीला मात्र एकदम चकमा लागल्यासारखं वाटतं. ऋषी एकदम असा तितरबितर होऊन जातो. कमळी मात्र हस हसत हसत त्याला उत्तर देत असते. तिला काहीच फरक न पडलेला नाही आहे अशी दाखवत असते. कमळी ऋषीला विचारते, सर तुम्ही काही बोलला नाहीत की तुमचं लग्न अनिकासोबत होणार आहे, सगळं काही अचानक झालं का सर? त्यावर ऋषी काहीच उत्तर देत नाही, फक्त दाट ओठ बंद करून हा म्हणून उत्तर देतो. ऋषीची नाराजगी त्याच्या चेहऱ्यावरून सलग दिसत असते. कमळी फक्त त्याला विचारते की सर तुम्ही मला सांगायला तरी हवं होतं. ऋषी म्हणतो, हा मलाच आत्ता कळतंय, असा ऋषी तिला उत्तर देतो. ऋषी म्हणतो, हे सगळं अचानक ठरलं गं, त्यामुळे कुणाला काही सांगायला वेळच मिळाला नाही. कमळी म्हणते, हो का, ठीक आहे, तरी पण लग्नाबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, तुमचं अभिनंदन, अशी कमळी ऋषीला म्हणत असते. आता कमळी अजून काही प्रश्न विचारणार तेवढ्यातच ऋषी म्हणतो, मी निघतो, माझा लेक्चर आहे, असं बोलून ऋषी तिथून निघून जातो. कमळी पाठीमागे बघतच राहते. तर बघूया आता ऋषी आणि अनिकाचं लग्न होतंय की कमळी काहीतरी करून हे लग्न थांबवतंय. त्यासाठी बघूया नेक्स्ट एपिसोड. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Thank you.